बाबा, गाव कुठलं?
गिरवली.
गिरवली. काय पाऊस पाणी, पिकं कशी?
बरी आहे पीक. आता अजून तर पाऊस नव्हता, कालपासून पाऊस चालू झाला आहे. अजून पाऊस नव्हता म्हणजे.
काय किती जमीन आहे?
जमीन आहे आम्हाला एक 7-8 एकर जमीन आहे.
काय पिकं आहेत?
सगळी सोयाबीन आहे.
सगळं सोयाबीन. बी कसं किलो घेतलं?
बी घरचंच होतं आपलं.
अच्छा, घरचंच होतं. किती शेती आहे तुम्हाला?
शेती सगळी टोटल आहे 10च्या आतमध्येच आहे.
कुटुंबात माणसं किती आहेत?
कुटुंब आम्ही 7 भावांचं कुटुंब आहे.
एकत्र का वाटप झालं?
एकत्र कुटुंब आहे, एकत्र कुटुंब आहे सगळं आपलं.
काय या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
वळसे, दिलीप वळसे पाटील.
कसं आहे त्यांचं काम?
नाही, काम चांगलं आहे. विकासाचं काम आमच्या तालुक्यात, आंबेगाव तालुक्यामध्ये भरपूर कामे केली. तसं आमचा खासदार बी होते आमच्या तालुक्यात. दोन्ही बी विरोधक विरोध होते, पण नंतर ते एकत्र झाले, तरी पण त्यांची कामं आहे. पण आता खासदार पडले तर त्यांचं नशीब त्यांच्या संग थोडं.
विधानसभेला काय होईल?
विधानसभेला शक्यतो येणारच आहे सगळे आपले.
वळसे पाटील विजय होणार?
वळसे पाटील येणार, एवढे येणार.
काय विजयाची कारण काय?
विजयाची कारणं म्हणजे त्यांच्या विकासाची कामं भरपूर आहे. आता जवळजवळ मला वाटतं 5-6 वर्ष झाले ते आमदारकी नेऊन, नाही जास्त वर्ष झाले, 10 एक वर्ष आमदारकी, 35 वर्ष झाले आमदारकी करतात ते.
35 वर्ष झाले.
म्हणजे त्यांचे विकासाची कामं भरपूर आहे त्यांची. जसे किसनराव गेल्यानंतर तेच आमदार झाले तिथे.
तर वळसे पाटलांनी अनेक कार्यकर्ते मोठे केले.
हो, केले.
ते कार्यकर्ते काही त्यांना सोडून गेले, काही त्यांना डाव शिकवायला लागले, त्यांच्या विरोधात निवडणूक लढवायला लागले. काय म्हणजे वळसे पाटलांचं कुठं चुकतंय का ज्यांना मोठं केलं त्यांना दुर्बुद्धी सुचते?
नाही नाही, ज्यांना आता कसं आहे थोडंसं ज्याच्याकडे लय आता मोठेपणा, आता काही दिवस ते त्यांनी गरिबीत काढले, पण वळसे पाटलाच्या बरोबर खांद्याला खांदा देऊन त्यांनी काम केलं आतापर्यंत. परंतु आता त्यांना वाटतं मग आम्ही आता यांचंच किती कवर धुणं धुत बसायचं, मग आपण हे आपलं यांच्यासारखं करावं, काहीतरी करावं म्हणले, असं त्यांचं म्हणणे. असं काही त्यांच्या मनात काही गोष्ट.
जे इच्छा व्यक्त करतात ते उंटापर्यंत पोहोचणार?
हा, इच्छा व्यक्त होत. आता ते त्यांचं वाघ आहे तो, काय आपण आज आज नाही सांगू शकत. आता निवडणूक कळेन बुवा कसं होईन ते त्यांच्या.
तर देवदत्त निकम आणि वळसे पाटील बहुतेक अशी लढत होईल, किंवा सुरेश भोर किंवा ते प्रभाकर बांगर शेतकरी संघटनेचे. काय जसा तिरंगी सामना झाला, समजा वळसे पाटील, देवदत्त निकम किंवा अजून कोणी उमेदवार उभा राहिला तर काय चित्र पाहायला मिळेल?
नाही, शक्यतो दिलीप वळसे पाटील येतील.
शक्यतो म्हणजे काही शंका आहे?
शंका नाही, येणारच. कसं त्यांची काम आहे. आता तुम्ही सांगितले की 35 वर्षे ते आमदारकी करतात, म्हणजे आतापर्यंत नाही झाले, पण शक्यतो कसं आहे आता थोडंसं दुबारल्यासारखं, काही इकडचे तिकडे गेले, तिकडचे इकडे गेले, काही लोकांच्या मनामध्ये भावना विशेष होतात बुवा कशासाठी गेले, जागेवर थांबले असते तर कसं आहे आता ते आड खासदारांचंच बघा, थोड्या अशा जागा बदली केल्यानंतर मग लोकांच्या मनात थोडंसं हे होतं ना, असं आहे.
आता वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडलं, त्याचा काय फटका बसेल?
बसेल ना, थोडाफार बसेल, ते होणारच. कसं आहे, सामने आता जर माणूस उभं राहतं तर थोडा फटका बसणारच ना.
आता शरद पवारांचा माणूस म्हणजे फार फार तर देवदत्त निकम, दुसरं कोण नाही.
दुसरं कोण नाही, दुसरं तर कोणीच नाही.
मग फटका कसा बसेल?
शक्यतो आता होईन थोडाफार घासून तरी.
थोडाफार फटका बसेल का वळसे पाटील पडतील?
नाही नाही, पडणार तर नाही एवढं 100%, पण थोडीफार घासाघास होणार आहे, थोडीफार घासाघास होणार आहे. म्हणजे जे लई मताने येत होते ते थोडेफार मग कमी नाही येतील, अशा ठिकाणी होईल, शक्यतो येणारच.
आंबेगावकरांनी वळसे पाटलांना पुन्हा आठव्यांदा आमदार का करावं?
आता कामं त्यांची चांगली हो. कसं आहे की काही काही ठिकाणी त्यांनी चांगले कामं केले, रस्त्यांची कामं केल्यात, बाकी बंधारे केलेत नदीवाड्यांना, असे बरेच आहे. 35 वर्षात भरपूर कामं केलेली आहे, विकास काम चांगलं तर फार खालच्या टोकापर्यंत मावळपट्ट्यापर्यंत कामं चांगली केली, लोक मानतात थोडीशी, बाकी दुसरं काही नाही.